उल्हासनगरमध्ये महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टरला अटक, 3 तासात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल. उल्हासनगर शहरात एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टरविरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यात उल्हासनगर पोलिसांनी 3 तासात आरोपीला अटक करत दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. शहाबुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या डॉक्टरचं नाव आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ डॉक्टर शहाबुद्दीनला ताब्यात घेत 3 तासात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे.
नमस्कार. आज उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत ही तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने त्वरित तक्रारीची दखल घेऊन आम्ही गुन्हा दाखल केला होता. त्यात 3 तासांमध्ये आम्ही यामध्ये सर्व साक्षीदारांचे स्टेटमेंट्स, त्यानंतर इतर जी कायदेशीर बाबींची पूर्तता होती ती करून 3 तासामध्ये संबंधित आरोपीला अटक करून चार्जशीट जे आहे ते न्यायालयात सादर केलेलं आहे.
सर, ही आपल्या जिल्ह्यामध्ये पहिली जी घटना असेल तर काही तासामध्ये दोषारोपपत्र दाखल झाले.
बरोबर आहे. आमच्या झोनमध्ये सर्वात कमी कालावधीमध्ये सदरची जी घटना घडून गेल्यानंतर कमी वेळेमध्ये चार्जशीट करण्याची पहिलीच घटना आहे.
सदर आरोपी ते पीडित महिलेशी एकंदरीत काय प्रकरण होतं?
संबंधित महिलेने एक विनयभंग केल्याची तक्रार सांगितली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केला होता.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.